ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवर मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे सुरू केलेले आहे वर्ष राशी भविष्य, प्रत्येक राशीचे ज्योतिष शास्त्राप्रमाणे जे वर्ष भविष्य आंग्ल वर्षाप्रमाणे जे जाणारे वर्ष आहे कसे जाईल, कुठल्या गोष्टी चांगल्या असतील, कुठल्या गोष्टी कराव्यात, कुठल्या गोष्टी करू नयेत याबद्दलचं मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, जर अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कशासाठी लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा सांगतोय मी तुम्हाला मित्रांनो, की आपल्याला जर आता हे कदाचित एखाद्या ग्रुपवरनं शेअर होऊन लिंक दिसत असेल, आपल्या या चॅनलवरती छान छान व्हिडिओ असतात, खूप <clears throat> सणव्रत वैकल्याबद्दल सांगतो, दैनिक राशी भविष्य येतं, साप्ताहिक राशी भविष्य येतं, यातून सुद्धा आपल्याला चांगले चांगले मार्गदर्शन मिळू शकते. त्याचप्रमाणे काय करावे काय करू नये, कुठल्या सणाप्रमाणे व्रताप्रमाणे किंवा इतर काही आध्यात्मिक गोष्टी असतात यासुद्धा मी या ठिकाणी शेअर करत असतो. म्हणून मित्रांनो, आपण नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आता मी जे हे काय वर्ष राशी भविष्य सांगणार आहे मकर राशीचं 2024चं, हे आता गुणदोष सांगणार आहे आधी, त्याच्यानंतर वर्ष कसं जाणार आहे सांगणार आहे. जर आपल्याला हे पटलं, आवडलं थोडं कुठेतरी याच्यातले काही गुण आपल्याला वाटले तर नक्कीच आपण श्री स्वामी समर्थ शिवाय श्री गुरुदेव दत्त असे कमेंट करा मित्रांनो. आपली कमेंट लाईक केल्याने आम्हाला सुद्धा कामामध्ये उत्स्फूर्तता येते, चांगल्या प्रकारे काम करावं असं वाटतं आणि चांगल्या गोष्टी आम्ही करू शकतो, तर नक्की ते आपण करा. चला तर सुरू करूया 2024चं मकर राशीचे गुणवर्णन आणि दोष. आता ही रास ग्रहमालिकेतली 10वी रास आहे आणि त्याचबरोबर या राशीचा स्वामी जो आहे ते शनी महाराज आहेत आणि शनी महाराजांच्या अंमलाखाली ही मकर रास आणि कुंभ रास येते. त्यात कुंभ राशीवर जास्त शनिदेवाचं प्राधान्य असतं किंवा काही गोष्टी असतात, मकर राशीवरती सुद्धा असतं, पण थोडीशी गुरुची छटा सुद्धा याच्यात असते. तर चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत मकर राशीमध्ये, आता त्या जाणून घेऊया. या राशीचे बोधचिन्ह जे आहे ते मगर आहे. आता मगर व मकर कळालं, यांच्या स्वभावातील काहीसे गुण ह्या जातकामध्ये आपल्याला दिसून येतील. आता आपल्याला थोडक्यात सांगायचं म्हणजे मकर म्हणजे मगरीचं आणि माकडाची गोष्ट आपल्याला माहीतच आहे, हे कोणाला माहीत नाही असं नाहीये, कळालं. तर माकडाच्या कथेतील काहीसा भाग जर लक्षात घेतला, पुन्हा काय सांगतो ते ऐका, मगर आणि माकड यांच्या गोष्टीतला जो भाग आहे की जांभळं खाणं, जांभळापेक्षा तुझं काळीज चांगलं असणं किंवा या XYZ गोष्टीतून जर आपण ती कथा लक्षात असेल किंवा ती गोष्ट लक्षात असेल तर सर्वसाधारणतः दोन्ही प्राण्यांचा दोष, त्या दोन्ही प्राण्यांचे गुण हे आपल्या लक्षात आलेले असतील. आता या जातकाचा वापर हुशार लोक करून घेतात व यांची वेळोवेळी फसवणूक सुद्धा करतात. हे प्रत्येक वेळी फसतील असं नाहीये, पण फसवणूक होते, फसवणूक करतात. हे जातक आपल्या पती व पुत्रावर अतिशय प्रेम करतात, म्हणजे आपल्या लाईफ पार्टनरवरती जास्त प्रेम करतात. आणि जवळजवळ ह्या मकर राशीच्या लोकांचं मी जर बघितलं तर 75% लोकांचं किंवा 75% साधारणतः लोकांचं लव्ह मॅरेज सक्सेस होतं, लव्ह मॅरेज होतं, प्रेमविवाह त्यांचा जुळून येतो मकर राशीचा. जास्त करून स्त्री वर्ग मकर राशीची असेल, स्त्री वर्ग मकर राशीचा असेल आणि इतर काही लोक जर दुसऱ्या राशीचे असतील तरी सुद्धा स्त्री वर्गामध्ये मकर राशीचं जास्तीत जास्त लव्ह मॅरेज ठरतं किंवा लव्ह मॅरेज होतं. त्यांना प्रेम विवाह करण्याचं प्राधान्य मिळतं त्यांच्या आयुष्यात, भले मग घरच्यांचा विरोध असून दे, पण ते करू शकतात. तर ते पती व पुत्र यावर अतिशय प्रेम करतात. साधारणतः ही रास उंच, मध्यम, सुंदर नेत्र, डोळे सुंदर असतात, मध्यम लठ्ठ शरीर. एकाच वेळी समजा एक पातळच नसला तरी साधारणतः आपल्याला तो हेल्दी, खूप बारीक असा आपल्याला दिसणार नाही किंवा नंतर तो हेल्दी होतो, हेल्दी असतं, केस दाट असतात, शरीराचा भाग क्वचित आबडधोबड असू शकतो. म्हणजे ती स्त्री असून दे पुरुष असून दे, तर एक एक म्हणजे पुरुषाचा जसा भाग असायला हवा समजा व्ही शेपमध्ये तर तसा असणार आहे, किंवा एखादा स्त्रीचा भाग असा शरीराचा भाग असा त्याबद्दल तसं असतच नाही, म्हणजे ते तर मेंटेन त्या बाबतीत स्वतःला करतील असं नाहीये. तर शरीराच्या बाबतीत थोडासा सुडोलपणा त्यांच्यात कमी दिसतो असं बघायला गेलं तर. रुचकर खाण्याची उत्तम आवड, चांगलं चांगलं करता येतं आणि चांगलं करून लोकांना प्रेझेंटही करता येतं. चांगली सुगरम व्यक्ती असते, पुरुष असला तरी तो स्वयंपाक करण्यात उत्तम कुशलता त्याच्याकडे असते. जमा खर्चाचा हिशोब ठेवणे यांना बरोबर आठवणीत राहतं आणि बरोबर करतात ते, कोणाला द्यायचं आहे, कोणाकडनं घेतलेलं आहे, किती घेतलेलं आहे, आपल्याला कोणी, हा हिशोब मात्र यांच्या डोक्यात बरोबर असतो. हिशोबीपणा चांगला असतो, चांगली गोष्ट आहे, ती वाईट गोष्ट नाहीये. पण अति असणं, आपल्याला कोणी केलेलं विसरणं हे मात्र त्यांना जमतं. त्यांनी कोणाला द्यायचं आहे, त्यांनी कोणाला दिलं आहे, त्यांना कोणी द्यायचं हे मात्र लक्षात राहतं, पण आपण कोणाला द्यायचं आहे हे मात्र लक्षात राहत नाही. ह्या थोड्या थोड्या राशींमध्ये किंवा थोड्या नक्षत्रावरनं किंवा लग्न राशीवरनं ह्या गोष्टी आपल्याला तत्परतेने जाणून येतील. एखाद्याची नक्कल करणे त्या बाबतीत ते हुशार असतात. एखादाच्या बरोबर नक्कल करून आपल्याला दाखवतील. बोलताना आवाजाचा भान राहणे खूप कठीण असतं. पटकन एखाद्या बोलता बोलता आवाज चढतो, पटकन खालवतो. म्हणजे हसत बोलले, खेळत बोलले, एखादं उदाहरण सांगता सुद्धा एकदम पटकन एग्रेसिव्ह असे होतात की ते हायपर होतात कदाचित बोलता बोलता, कदाचित बोलता बोलता त्याचं थेअरी पट्टी वाढते आणि त्यामुळे सुद्धा कदाचित किंचित आवाज मोठा. विद्या ग्रहणाची आवड असते, परंतु अभ्यास पूर्ण न करणे, कुठल्याच विषयाचा यांच्याकडनं अभ्यास पूर्ण होईलच असं नाही. यांच्याकडे डिग्रीच्या बाबतीत तसं बघितलं गेलं तर काय असत नाही, ते शिक्षण अर्धवट शिकलेलं असतं, शिकून पूर्ण झालं असेल तर त्याचा त्यांना लाभ होत नाही किंवा त्याच्यात पूर्ण आता काहीच करत नाही, म्हणजे अर्धवटपणा त्याच्यामध्ये ठेवतात शिक्षणामध्ये, असं आपल्याला हे दिसून येतं. आता हे कसं आहे या जातकांचं मकर राशीचं, स्वतःकडे टॅलेंट बरं असतं, पण ते स्वतःच्या टॅलेंटचा उपयोग न करता दुसऱ्याच्या बुद्धीचा वापर जास्त करतात. दुसऱ्याने काही सांगितलं असेल ना त्याप्रमाणे ते वागतात, त्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न करतात आणि त्यानुसार वागतात. त्यामुळे कदाचित आयुष्यामध्ये या व्यक्ती जराशा पाठी राहतात. यांच्याकडे चांगलं टॅलेंट असतं पण त्याचा उपयोग नाही करायचा, दुसरा काय सांगतो ते ऐकून करायचं असंही होतं. आणि ज्यावेळी तिथे प्रकट व्हायचं त्यावेळी ते प्रकट होत नाही, नको त्यावेळी प्रकट होऊन घेऊन उगाच मानहानी सुद्धा यांच्यावरती होते. संगीताची विशेष आवड असते. उदारता कमी व इच्छेनुसार त्यांची उदारता बदलणारी असते. मित्रमैत्रिणी सुद्धा कमी, जिवलग मित्र कमी असतात. त्यांच्या त्या विचारानुसार किंवा गरजेनुसार मित्रमैत्रिणींची वाढ कमी जास्त होत राहते. आता काय माहिती, यांच्या मनामध्ये कुठलीच गोष्ट राहत नाही. आता छुपी गोष्ट आहे ना, यांना कधीच सांगू नये. यांच्याकडे गुप्त गोष्टी जास्त शेअर करू नये. यांच्याकडे गुप्त शेअर केल्या की नाही हे कुठेतरी त्यांना ते बोलताना मग कुठल्याच गोष्टीचा भान राहत नाही आणि ते पटकन त्या गोष्टी बोलून टाकतात आणि गुप्त गोष्टी पचवून ठेवू शकत नाही, खूप वेळ पचवून ठेवू शकत नाही. मनमोकळे स्वभाव आहे गोष्ट खरी आहे, पण तेव्हा ज्या गोष्टी बोलू नये त्यावेळी ते बोलून जातात, परंतु पुढे होण्याच्या परिणामाचं यांना भान राहत नाही एखाद्या वेळी बोलून गेल्यानंतर. आता काय होतं पुन्हा ह्या गोष्टीचं यांचं कसं होतंय, अर्धवट ऐकून बोलतात, पूर्ण ऐकूनही. आता दुसऱ्याचं ऐकून करायचं आहे ना ते सुद्धा पूर्ण ऐकत नाही, ते सुद्धा अर्धवट ऐकतात, त्याच्यामध्ये आपलं काहीतरी घालतात आणि पुढे पास करतात. त्यामुळे कदाचित यांचं मित्रसंगती कमी होणे किंवा यांच्याबद्दल अविश्वास निर्माण होणे किंवा यांच्यावर विश्वास ठेवणे किंवा काही सांगणे, यांच्याबरोबरची मैत्री थोडीशी त्रासदायक सुद्धा ठरते थोड्या लोकांना, म्हणजे अशाच काही गोष्टीमुळे. मग अर्धवट ऐकून अर्धवट बोलून पुन्हा ते गैरसमज वाढवून ठेवतात. आता प्रेमाच्या दृष्टीने बघितलं तर पाठचा पुढचा विचार न करता कोणाच्याही प्रेमात ते पटकन पडतात, पटकन त्यांना भुलतात, अशा काही गोष्टी यांच्यामध्ये असतात. आता देवाच्या कृपेने जर एखाद्या गोष्टीचं त्यांना ज्ञान जर प्राप्त झालं असेल किंवा एखाद्या गोष्टीचं खरंच यांच्याकडे भरपूर ज्ञान असेल तर थोडासा त्यांना गर्व अहंकार या ज्ञानाचा असतो की आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त कळत आहे किंवा आपल्याला कळत आहे, पुढे पुढे जाऊन करायचं, पुढे पुढे बोलायचं. चार लोक जर थांबले असतील लाईनीत तर हे जाऊन पुढे काहीतरी बोलणार, हे काहीतरी जाऊन तिथे आपला मोठेपणा सुद्धा करायला जाणार किंवा करायला जातील. हे सगळ्या राशीचे लोक, सगळ्या मकर राशीचे लोक अशी असतील असं नाही आहे. मी तुम्हाला परत सांगतो, धनिष्ठा श्रवण नक्षत्रामध्ये गजगजांतर फरक पडतो स्वभावामध्ये आणि त्याचबरोबर लग्न राशीवरनं सुद्धा पडतं. मी प्रत्येक वेळी तेच सांगतोय, नक्षत्र राशीप्रमाणे 9 चरण ह्याचा फरक पडतो आणि त्याबरोबर चरणानुसार सुद्धा लग्न राशीची 12 आहेत त्या डिवाइड बाय 12 असंही होतं. म्हणजे इतका फरक तुम्हाला एकाच मकर राशीमध्ये जाणवू शकतो. जर मी हे सांगतोय तर हुबेहूब पटण्यासाठी तुमची लग्न रास आणि चंद्ररास एक असेल तर कदाचित ते आपल्याला पटू शकतं, अन्यथा पटणार नाही. पण थोड्या बहुत गोष्टी आपल्याला पटतच असतील किंवा आपल्या विरुद्ध लोक असतील किंवा आपल्या कुटुंबामधले विरुद्ध राशीचे लोक असतील त्यांना हे मी सांगतोय ते बरोबर पटणार, ते गेस करताना हा ह्यानुसारच ही व्यक्ती आहे असं सांगू शकतात एखाद वेळी. तर माझा ठाम मत किंवा छप्पा मी दिलेला नाहीये कुठेच, त्यामुळे नाही यांचा अभ्यास चुकीचा आहे आणि हे अर्धवट काहीतरी सांगतायत असंही आपल्या मनात येईल किंवा हा हे तसं नाहीच आहे, मी तसा नाहीच आहे असं सुद्धा होईल.
पण जेव्हा दुसरा व्यक्ती आपल्यावरती अभ्यास करणार ना, तो व्यक्ती बरोबर सांगणार, कारण तुम्हाला आपले दोष आतापर्यंत आपण कधी मान्यच केलेले नाही. कुठल्याही गोष्टीतून आपण जर चुका जरी केल्या तरी त्या चुका सुद्धा बरोबर आहे ह्या दाखवण्यासाठी आणि 10 चुका आपल्याकडनं घडत राहतील, परंतु आपण ती चूक आपण मान्य करू शकणार नाहीत किंवा करत नसाल, करणार नाहीत. आता स्वच्छता किंवा टॉपटिपपणा यांचा राहण्याचा प्रकार जो आहे की नाही, हे यांच्या सोयीनुसार हे वागतो किंवा होतो. म्हणजे आपण एकांतात असाल तेव्हा घाणेरडा प्रकारे ते राहतील कदाचित, पण चार लोक आल्यावर ते मात्र स्वच्छ टॉपटिपपणा, स्वच्छ ठेवणं, जागेवर ठेवणं हे त्यांना जमतं. ही गोष्ट एक चांगली आहे त्यांची. पण एकट्यापणे पण घाणेरडा पण राहू नये ना, तर त्या गोष्टी यांच्यात जाणून येतात. आणि त्याचबरोबर ही मकर रास जी आहे की नाही, ही सहन करणारी रास आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो. खूप गोष्टी सहन करतात, सहन करून घेतात. पुरुष वर्ग असेल तर आपल्या पत्नीचं सहन करतो, पत्नी असेल तर पुरुषाचं सहन करतो, आपल्या मुलांचं सहन करतो. सहन करण्याची एक बाजू ह्यांच्यामध्ये खूप चांगली आहे. मी जर बघितलं, जातकाचा अभ्यास माझ्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे केला, माझ्याकडे येणाऱ्या पत्रिका किंवा सराउंडिंग मकर राशीची जी लोक माझ्या आजूबाजूला आहेत, माझ्याकडे येणारे क्लायंट्स आहेत तसे, तर सहनवृत्ती चांगली असते, खूप गोष्टी ते सहन करून घेतात. पण एखाद्या वेळी खूप राग आला की नाही, ते एकदम त्यांचा विस्फोटही होतो. आणि तेव्हाच्या तेव्हा त्या गोष्टी क्लिअर करण्याचा भाग थोड्याच लोकांना असतो मकर राशीच्या, सगळ्यांना तो असत नाही आणि त्यामुळे कदाचित त्यांचं नुकसान होतं. म्हणजे ज्यावेळी ते करायचं असतं ना त्यावेळी ते बोलत नाहीत आणि नंतर काहीतरी बोलून जातात, त्यामुळे दुःखी होतात. पण न्यायी वृत्तीसुद्धा यांच्याकडे असतं, प्रेम असतो, जिव्हाळा असतो. एखाद्यावरती खरंच प्रेम केलं तर मनापासून प्रेम करतात, एखाद्याचा खरंच आदर करत असतील तर मनापासून करतात. अशा गोष्टी या मकर राशीमध्ये खूप चांगल्या असतात. एखादा संसार करण्यासाठी जरी स्त्री असेल तर ती 50-50 मध्ये संसार म्हणजे कसं आहे, ज्या वेळेपर्यंत तिला ते पटतंय त्यापर्यंत ती त्याच्याबद्दल, त्या व्यक्तीबद्दल आदर ठेवणार आणि ज्यावेळी पटणार नाही त्यावेळी ती व्यक्तीला आपल्या मनातून काढून टाकून त्याच्या विरोधात सुद्धा ती वागायला तत्पर असते. खूप चांगल्या गोष्टी सुद्धा या राशीमध्ये आहेत, खूप चुकीच्या गोष्टी आहेत किंवा मला माझ्या दृष्टीने, त्यांच्या दृष्टीने ते कसं असतं, प्रत्येक राशीचा तत्व आहे, प्रत्येक राशीचे गुण आहे. आता कैरी ही कैरी आंबटच असणार, आता मी कैरी सुद्धा गोडच असायला पाहिजे म्हटलं तर माझी चूक आहे. आता आंबा गोडच असायला पाहिजे तर आंबा आंबट असायला पाहिजे म्हटल्यानंतर ती चूक आहे. अशा काही गोष्टी ह्या राशीवरनं कदाचित असू शकतात. तर मकर राशीच्या त्यांच्या त्यांच्या स्वभावानुसार किंवा त्यांच्याबद्दल घडणाऱ्या गोष्टीनुसार किंवा त्यांच्या सराउंडिंग, त्यांचे संस्कार, त्यांचे आई वडील किंवा त्यांचं आजूबाजूला असलेला त्यांचा माहोल याच्यावरती खूप डिपेंड आहे खूप गोष्टी. तर त्यानुसार एखादं रूढ असेल व्यक्ती तर कदाचित लहानपणापासून त्याने दुःख भोगलं असेल कदाचित, त्यामुळे ती रूढ आहे. अशाही काही गोष्टी या मकर राशीमध्ये आपल्याला कटाक्षाने जाणून येतात. तर हे झालं मकर राशीचं गुणदोष किंवा वर्णन. आता सुरू करूया मकर राशीला 2024 कसं जाणार आहे. 2024 हे मकर राशीला कसे जाईल, तर साडेसातीचा आपला तिसरा टप्पा आहे, पूर्ण होत आहे आणि तो आता पुढे 25 नंतर आपली साडेसाती संपेल. परंतु या साडेसातीच्या काळामध्ये आपल्याला जो मोठा लॉस झाला आपल्या आयुष्यातला, आयुष्यामध्ये काही घटना घडल्या, खूप काही चेंजेस झाले, त्याच्यानंतर त्याच्यातून बाहेर पडताना आपल्याला खूप वेळ लागला. त्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी, अघटित घटना सुद्धा घडल्या. नोकरीच्या बाबतीत असून दे किंवा लाईफ पार्टनरच्या बाबतीत असून दे किंवा संततीच्या बाबतीत असून दे, हे आपण जवळून उपभोगलंय. आपले दुःख मी समजू शकतो एक आपला एक हितचिंतक म्हणून घेऊन, म्हणजे राशी मालिकेतल्या गोष्टीतून मी जाणून घेतल्या माझ्याकडे येणाऱ्या राशीच्या लोकांच्या पत्रिका, त्यांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स वगैरे. तर खूप काही गोष्टी घडल्या आणि खूप काही गोष्टी आपल्याला अनुभव देणारा गेलेला आहे आणि धडा शिकवून गेला, म्हणजे एक्झाम्पल देऊन गेला प्रत्येक वेळी आपल्याला. प्रत्येक गोष्टीचं जर आपण एकावरती डिपेंड्स होता किंवा एकाच गोष्टीवर होता तर ती आपल्या आयुष्यात नसेल किंवा आपल्याला मिळाली नाही तर काय होईल, असं जे आपल्याला एक प्रकारचा भ्रम होता तो भ्रम देवाने दूर केला. का म्हणून दूर केला तर तुम्हाला कळालं ते नसेल तरी सुद्धा आपण जगू शकतो, जगायला हवं, जगता येतं, फक्त प्रयत्न करायला हवा. अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडल्या, घडून गेल्या. आता हे 2024 वर्ष जे आहे आपल्यासाठी तर चांगला विद्या ग्रहण करणारे असेल. आता विद्यार्थी वर्गांसाठी यात फक्त शालेय शिक्षणाशी संबंधित म्हणत नाही विद्यार्थी वर्ग, जे काही जीवनात अजून काही शिकत असतील, एखादा प्रॅक्टिस करत असतील, एखाद्या शास्त्राबद्दल आणि जास्त अभ्यास करत असतील, XYZ जे शिकता म्हणजे काम करता करता, जॉब करता करता किंवा शिकता शिकता आणि वेगळं काहीतरी शिक्षण आहे, अशा सर्व बाबतीत उपजीविकेच्या साधनासाठी आपण वेगळं काहीतरी ट्रेनिंग किंवा शिक्षण घेणार असतील तर त्यात सुद्धा आपल्याला चांगला प्रतिसाद मिळेल, चांगल्या गोष्टी घडतील आणि आपण त्याच्यामध्ये यश संपादन करू शकाल. आणि त्या शिकल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये वेगळं काहीतरी घडेल, उन्नती होईल, वृद्धी होईल आणि जे जे काही लॉस झालेले आहेत मागच्या वर्षांमध्ये ते भरून काढण्यासाठी आपल्याला चांगल्या चांगल्या संधी सुद्धा मिळतील आणि त्याच्यात आपल्याला सुयश चांगल्या पद्धतीने मिळेल. अशा काही घटना घडतील की एकंदरीत विद्याग्रहण करणे सोयीस्कर जाईल. म्हणजे आपल्याला आधी जे हार्ड वाटत होतं, खूप लांब आहे किंवा आपल्याला शिकता येणार नाही किंवा त्या शिक्षणासाठी जास्त खर्च करावा लागणार होता किंवा वेळ नाही, तर या सर्व गोष्टी आपल्याला अनुकूल होणार आहे. जवळ मिळेल, शिक्षणासाठी पैसा मिळेल आणि वेळही मिळेल. अशा काही गोष्टीतून आपल्याला एकंदरीत विद्या ग्रहण करणे सोयीचे जाईल. यातील काही अडचणी असतील त्या सर्व अडचणी दूर होऊन आपल्याला पदवी सुद्धा एखादी प्राप्त, डिग्री सुद्धा जर आपण कमी, आता वय वाढलेलं आहे, कोण म्हणेल की नाही आता इतक्या वयात काय शिकतो, जर अशा वयात सुद्धा आपल्याला एखादं शिक्षण घेऊन पदवी ग्रहायची असेल, ग्रहण करायची असेल तर आपण ती पदवी सुद्धा प्राप्त करू शकता. त्याचाही आपल्याला चांगला परिणाम मार्च किंवा एप्रिलमध्ये दिसून येईल. जर आपण आतापासून प्रयत्न केला तर, जानेवारीपासून प्रयत्न केला तर मार्च एप्रिलमध्ये आपल्याला त्याचा परिणाम दिसून येईल. मार्च नंतर आपले वैवाहिक जीवन थोडेसे चांगले असेल, जे आधी काही वैवाहिक जीवनामध्ये आपल्या अडचणी येत होत्या, सतत त्रास होता, ते सुद्धा आपल्याला कमी होईल. कठोर बोलणे, टोचून बोलणे यावर आपल्याला आळा घालणं खूप गरजेचं आहे. समोरच्या व्यक्तीशी किंवा पार्टनरशी, इतर लोकांशी जे आपण पटकन काय आता सध्या त्रासामुळे, त्रासातून वर आलात, मान्य करतो आपल्याला त्रास जास्त झाला, प्रेशर जास्त होतं किंवा आता सुद्धा थोडंसं प्रेशर कदाचित असेल, तर याच्यामुळे जर आपण एखाद्याला कठोर बोलणे किंवा टोचून बोलत असाल तर यावर थोडासा आवर घालणं खूप गरजेचं आहे, आळा घालावा लागेल. अशा काही कृतीमुळे पुन्हा आपली जवळील नाती दुरावू शकतात.
अशा काही बोलण्यामुळे, तर त्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं, ते तसे दुरावू नये. त्यामुळे जर आपल्या आयुष्यात आपल्याला खरंच गरजेचे असेल आणि ते दुरावू नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला थोडंसं त्याच्यावरती आळा घालणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ते दुरावू शकतात, फुटू शकतात, याकडे लक्ष द्या. आपल्या आयुष्यात आपल्याला परिवर्तन घडवता येईल. शक्यतो इतरांचे घेतलेले कर्ज कुठल्याही बद्दलचे असून दे, ते कर्ज मग शाब्दिक असून दे, आर्थिक असून दे, मानसिक असून दे किंवा इतर काही गोष्टी, ते सर्व कर्ज आपण फेडण्याचा प्रयत्न करा, फेडण्याच्या दृष्टीने कष्ट करा आणि लवकरात लवकर आपण फेडू शकाल. ज्या चांगल्या चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या फेडता येईल, याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आणि शक्यतो आर्थिक कर्ज आपण नवीन घ्यायला जाऊ नका. अशा कर्जातून कदाचित आपल्याला पुन्हा मोठा त्रास होऊ शकतो. म्हणजे नवीन कर्ज घेऊन पुन्हा काहीतरी सुरुवात करणार असेल तर शक्यतो हा काळ तितकासा बरा नाही, थांबा जरासा, कारण कर्ज घेऊन पुन्हा काहीतरी नवीन करायला सुरुवात करू नका, त्याच्यात कदाचित यश मिळणार नाही. आता नोकरीच्या बाबतीत कसं असणार आहे, आपल्याला जर एखाद्या नोकरीसाठी एखादी पदवी हवी होती, एखादी डिग्री हवी होती तर ती आपल्याला मिळेल आणि तशी पदवी किंवा डिग्री आपल्याला मिळाल्या कारणाने आपण आपल्याला हवी तशी नोकरी सुद्धा मिळवू शकता. तर आपल्याला नोकरीतल्या अडचणी दूर होणार आहे. कधी तर आपण शिक्षण घेतला तर तुम्हाला आधी फायदाच होणार आहे की मार्च एप्रिलच्या काळात मी तुम्हाला जे काही शिक्षण घेऊन आपल्याला अर्धवट शिक्षण पूर्ण करायचं आहे तर ते शिक्षण त्यावेळी आपण पूर्ण केलेलं असेल तर नोकरीतल्या अडचणी त्या शिक्षणामुळे जर होत होत्या तर त्या सुद्धा दूर होतील आणि आपल्याला एखादी पदवी प्राप्त केल्यामुळे नवीन पद मिळेल, पदवी मिळेल आणि त्या पदवीनुसार नोकरी सुद्धा मिळू शकते. त्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी त्यासाठी आपल्याला मदत होईल, प्रमोशन होईल. कदाचित त्या शिक्षणासाठी आपलं जर प्रमोशन अडलं होतं ते सुद्धा आपलं प्रमोशन आपल्याला होऊ शकतं. आता सोशल मीडिया किंवा संगणक या मार्फत म्हणजे कॉम्प्युटर, लॅपटॉप या संबंधित, मोबाईल संबंधित आपण काही गोष्टीतून धनार्जन करू शकता. अशा गोष्टींमध्ये समजा आपल्याला एखादा प्रोडक्ट आहे तर त्याचा आपल्याला प्रसार करायचा आहे प्रसार माध्यमातून किंवा आपण सोशल मीडियाशी संबंधित आपला समजा युट्यूबर असाल किंवा काही XYZ आपण सोशल मीडियाशी संबंधित किंवा कॉम्प्युटरशी संबंधित काही गोष्टी असेल तर त्याच्यामध्ये आपण चांगला भाग फायदा करून घेऊ शकता आणि त्याच्यातून आपल्याला धनार्जन जास्त प्रकारे होऊ शकतं, करता येईल, याचा आपण फायदा करून नक्की घ्या. जून महिन्यानंतर आपला आत्मविश्वास व ऊर्जा वाढणार आहे, त्यामुळे मेहनतीने आपण कामाला लागाल आणि जोमाने कामाला लागाल आणि त्यानुसार आपल्याला त्याची फळे सुद्धा मिळत राहतील. काही घटनेमुळे आध्यात्मिक गोष्टीतला आपल्याला विश्वास वाढेल. म्हणजे कदाचित देवावरती विश्वास नव्हता, ज्योतिषावर विश्वास नव्हता, एखाद्या गोष्टीबद्दल विश्वास नव्हता आणि कोणीतरी आपल्याला सांगितलं होतं बाबा तू असं असं केल्यावर तुझं हे बरं होईल, तू असं असं करत नाही म्हणजे हे वाईट होईल, तर ह्या गोष्टी कटाक्षाने घडतील आपल्याबरोबर. तर एखादं अनुष्ठान आपल्याला सांगितलं असेल आणि तुम्ही अनुष्ठान ते कटाक्षाने केलेले असेल तर त्या गोष्टी पॉझिटिव्ह आपल्याबरोबर घडतील आणि आपला विश्वास त्याच्यावरचा वाढेल. त्याचप्रमाणे एखाद्याने सांगितलं बाबा तू हे करतोय ते चुकीचं, अमुक काळामध्ये तुला असं वाईट होऊ शकतं, ह्या सुद्धा गोष्टी घडतील. मग अघटित घटनेमुळे सुद्धा आपला विश्वास वाढणार आहे. आणि लोकांचं तसंच असतं, जेव्हा एखादा ज्योतिषी मार्गदर्शन करतो ना तर आपल्या मनासारखं घडलं तर मात्र तो ज्योतिषी बरा, मनासारखं नाही घडलं की तो ज्योतिषी, शास्त्र, देवधर्म सगळं मग वाईट असतं. तर अशा काही गोष्टी आपल्याला घडतील आणि आपला आत्मविश्वास या आध्यात्मिक शास्त्राबद्दल वाढेल, आध्यात्मिक रुची आपली वाढेल. एखादे अनुष्ठान सुद्धा आपण साधनेने पूर्ण कराल, त्याचे आपल्याला आत्मिक समाधान लाभेल.
आता एखादी मोठी प्रॉपर्टी खरेदी करणे किंवा विकणे असे व्यवहार शक्यतो ऑक्टोबर पर्यंत टाळा. ऑक्टोबर नंतर त्याचा भाग घ्या, तर त्याच्यामध्ये जर त्या बाबतीत केलं ऑक्टोबर नंतर तर त्याचा फायदा होईल. या व्यवहारात शक्यतो ऑक्टोबर पर्यंत आपण टाळणं खूप गरजेचं आहे. एखाद्या जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊनच त्यानंतर सुद्धा समजा ऑक्टोबर नंतर सुद्धा आपण त्या प्रॉपर्टी विकणे घेण्याबद्दल जर काही करणार असाल तर त्या संबंधित जाणकार व्यक्ती जे आहेत, ज्यांना त्याच्यातलं नॉलेज आहे, अशांचा सल्ला घेऊनच त्यावर निर्णय घ्या. जून नंतर कुटुंबातील ज्येष्ठ किंवा कामावरील वरिष्ठ यांचा आपल्याला रोष किंवा राग सहन करावा लागू शकतो. त्यांची मर्जी सतत संपादन करत राहणे किंवा त्यांची मर्जी संपादन करण्यासाठी विशेष प्रयत्न करणे आपल्याला गरजेचं आहे, कारण त्यांची मर्जी संपादन राहणेच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या पुढच्या अडचणी दूर होणार आहे. आता काय आहे, प्रत्येक वेळी मदत करतीलच असं नाही आपल्याला ते, तर त्यामुळे त्यांची मर्जी राहणं हे खूप गरजेचं आहे. त्यांची मदत नसली तरी मर्जी म्हणजे आपल्या विरोधात तरी काही करणार नाही अशा गोष्टी तरी करणं होऊ नये याच्यासाठी आपल्याला त्यांची मर्जी राखणं खूप गरजेचं आहे. आता गुप्त शत्रूंचा या वर्षी गुप्त शत्रूंचा बुद्धीचा नाश होणार आहे. आता बुद्धीचा नाश होणार मंत्रामध्येच सांगितलं आहे गणपतीच्या, शत्रूच्या बुद्धीचा नाश करणं. शत्रू हा व्यक्तीच असतो, आपली सुद्धा असते परकी सुद्धा, त्याचा नाश नको तर त्याला उत्पन्न झालेल्या बुद्धीचा नाश होऊन दे. याच्यासाठी जे हितशत्रू जे आपले होते, आपल्याबद्दल कटकारस्थानं करत होते किंवा आपल्याबद्दल वाईट बोलत होते, करत होते किंवा वाईट होण्यासाठी प्रयत्न करत होते, अशा लोकांच्या बुद्धीचा नाश होईल. आपल्याबद्दल त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात आपल्याबद्दल प्रेम भावना जागृत होईल किंवा आपल्याबद्दलचा थोडासा विरोध सुद्धा कमी होईल आणि शत्रूच्या बुद्धीचा नाश अशा प्रकारे होईल. अडचणी कमी होतील. वैवाहिक जीवनात चांगले असतील, वैवाहिक जीवन सुद्धा चांगले असेल आपले ऑक्टोबर नंतर. आधी काही जर खटका ओढत होते तर संततीच्या दृष्टीने ह्या वर्षात आपण थांबणे खूप गरजेचं आहे. त्याच्या आधी पुन्हा सांगतो की विवाह इच्छुकांचे विवाह सुद्धा जुळून येतील, अडचणी दूर होतील. परंतु नवदाम्पत्य आहे त्यांना जर संतती सुखाचा अभाव होता आणि संततीसाठी आपण जर प्रयत्न करत असाल तर शक्यतो थोडे वेळ थांबा. ऑक्टोबर नंतरचा काळ म्हणजे पुढचा 2025 येईपर्यंत कदाचित आपण थांबणं खूप गरजेचं ठरेल. त्या दृष्टीने थोडासा आपल्याला मानसिक त्रास किंवा शारीरिक त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने जर विचार केला तर जुनी व्याधी कमी होईल, परंतु नवी व्याधी पुन्हा सुरू होऊ शकते. तर काय होईल, तर जुन्या व्याधीवर आपण नीट उपचार न घेतल्यामुळे त्यावेळी तात्पुरती ती व्याधी कमी झाली असेल, पण त्याचे साईड इफेक्ट म्हणून घेऊन जे वेगळ्या व्याधी तयार होणार आहेत त्या सुद्धा होऊ शकतात. एखादी नवीन व्याधी सुद्धा सुरू होऊ शकते. त्याचबरोबर पाय दुखणे, कंबर दुखणे, पायाच्या पोटरा दुखणे किंवा टाचा दुखणे हा त्रास आपल्याला जाणवू शकतो आणि ह्यामुळे आपल्याला काम होणार नाही किंवा लांबचा प्रवास होणार नाही, प्रवासातली काम होणार नाही, अशा काही अडचणी आपल्याला येऊ शकतात, त्रासदायक ठरतील. एकंदरीत 2024 हे वर्ष मकर राशीला खूप छान असेल. मागच्या वर्षात 2.5-7.5 वर्षामध्ये, 6.5 वर्षामध्ये जे जे काही लॉस झाले ते भरून काढण्यासाठी आपल्याला संधी प्राप्त होईल. आपल्याला चांगलं काही शिकता येईल, चांगल्या काही गोष्टी घडतील, आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होईल, घर घेण्याची, वास्तूची, जमिनीची किंवा गाडी घेणे किंवा लक्झरी लाईफ जगणे ह्या सुद्धा आपण ह्या 2 वर्षामध्ये भोगलेल्या आहेत, भोगाल आणि भोगाल आणि चांगल्या गोष्टी आपल्याबरोबर घडतील, घडून येतील. आता मागील 2 वर्षापेक्षा चांगली गोष्ट आपल्या आयुष्यात घडणार आहे, अपेक्षा पूर्ण होतील, सर्व बाजूने आपली वृद्धी होताना दिसेल. परंतु आपण संयमी राहणे, गरजेचं आहे. याचा सर्व गोष्टीचा, लक्झरी लाईफचा, एकंदरीत बाहेर फिरणे, जाणे, त्या मजा करणे किंवा आपल्यावर कोणतरी खर्च करतोय ते करणे किंवा एकंदरीत गुंतवणुकीतून, मोठ्या गुंतवणुकीतून पैसे आले याच्यातून आपण मजा कराच, चांगल्या गोष्टी उपभोगा, परंतु उतू नका, मातू नका. म्हणजे काय याचा अर्थ कळाला असेल. जर उतले नाही, मातले नाही, त्याचा जास्त गर्व केला नाही तर हे वर्ष अधिक फलदायी ठरेल, आपल्याला चांगले ठरेल, चांगल्या गोष्टी आणि चांगल्या होतील आणि सुखसोयी आपल्याला पुढे मिळत राहतील. तर शनीची उपासना व शिव उपासना आपल्याला सातत्याने करत राहायचं आहे. शनीची साडेसाती जरी पुढे संपली, आता चालूच आहे वर्षभर, तरी पुढे जरी संपली तरी शनीची उपासना आणि शिवाची उपासना आपल्याला फलदायी ठरणार आहे. त्याने सातत्याने शिव उपासना करत राहा. शिवाचे जे जे काय स्तोत्र आहे, लिंगाष्टक आहे किंवा बिल्वाष्टक आहेत, शिवमहिम्न स्तोत्र आहे, शिव लीलामृताचा 11वा अध्याय, या ज्या काही स्तोत्र आहे त्याचं सोमवारी तर पठण कराच, पण रोजच्या रुटीनमध्ये ओम नमः शिवाय हा सुद्धा जप जर आपण केला तर आपल्या आरोग्यासाठी, विशेषतः जर आपण वृद्ध असाल तर आपल्या आरोग्यासाठी आणि शनी उपासना ही करिअरसाठी खूप ठरणार आहे, चांगली ठरणार आहे, त्याचा लाभ करून घ्या. आता काय होणार आहे, प्रत्येक वेळी जेव्हा आपल्याला अडचण येईल की नाही आपल्या आयुष्यामध्ये, तेव्हा कुटुंबातलीच एखादी ज्येष्ठ व्यक्ती आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत राहील. त्यांच्या मार्गदर्शनाने आपल्याला ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी दूर होऊन आपले आयुष्य पुन्हा सुरळीत होईल. सुरळीत होण्यासाठी आपल्याला मदत मिळेल, रुळावर येईल आणि पुन्हा गाडी जी आपली 2-2.5 वर्षामागेपासून जी 7 वर्षापासून जी डळमळली आहे, म्हणजे एकाग्रता त्याची सांडलेली आहे किंवा आपल्याला एकाग्रतेने काम करता येत नाही, म्हणजे 10 ठिकाणी नोकरी करतायत, एखादी नोकरीवरती आपण टिकत नाही, अशा सगळ्या गोष्टी ह्या वर्षी चांगल्या प्रकारे जुळून येतील, सातत्य राहील आपल्या कामामध्ये आणि त्याचबरोबर आपली वृद्धी होईल. तर मी मारुतींना आणि शिवांना दोघांना प्रार्थना करतो की आपले आयुष्य, आपले आरोग्य, आपल्या ज्या गोष्टी गेल्या काही वर्षामध्ये मिस झालेल्या आहेत, काही अडचलेल्या आहेत, चुकलेल्या आहेत, त्या सगळ्या नीट व्हाव्या, आपल्याला पुन्हा आपलं आयुष्य सुरळीत आणि नीट जगता यावं यासाठी मी दोघांनाही प्रार्थना करतो. धन्यवाद.